नमस्कार. आगामी लोकसभा निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्रात सध्या राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्येही जागावाटपाची प्रक्रिया पार पडलेली नाही. महाविकास आघाडीत तर जागावाटपावरून चांगलाच वाद चालू असल्याचे दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी नुकतेच महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यक्रमाला जाऊ नका असा आदेश त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलाय. त्यानंतर आता आंबेडकर यांनी मोठा दावा केलाय. महाविकास आघाडीच्या शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्यात 5 जागांवरून भांडण चालू आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीच्या बैठकांना जाऊ नका असा आदेश दिल्यानंतर राज्यात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार का असा प्रश्न विचारला जातोय. प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेवर काँग्रेसचे नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. लवकरच हा तिढा सुटेल अशी अपेक्षा आहे, असे वडेट्टीवार म्हणाले होते. तसेच त्यांनी महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला 4 ते 5 जागा द्यायला तयार आहे असेही म्हटले होते. त्यामुळे आगामी काळात नेमके काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये राहील की बाहेर पडेल, हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.